विजेच्या तारेचा शॉक लागून 14 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना Badlapur गावात घडली आहे. अमृत टॉवर या इमारतीत राहणाऱ्या राजवीर लोखंडे असं मृत मुलाचं नाव आहे. तो सोसायटीच्या आवारात इतर मुलांबरोबर खेळत असताना सोसायटीच्या आवारात विद्युत पोलवरील उघड्यावर असलेल्या विजेच्या तारेला त्याचा स्पर्श झाला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला आणि या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी राजवीर याच्या पालकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
आहे की तिथं जे पोल होते तिथं सरळ सरळ दिसतंय की पहिल्यांदा तिथं दोन ज्या चिकटपट्ट्या आहेत, म्हणजे जे सेलोटेप लावलेले आहेत ते एकतर जुने आहेत पहिले, आणि जेव्हा हे सर्व प्रकार घडला त्याच्यानंतर त्या ज्या नवीन आहेत त्या सरळ सरळ दिसत आहेत की नवीन आहेत. महावितरणाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी पण बोलणं झालं, ते पण ह्याच्याशी संबंधित बोलतात की हा बरोबर आहे तुमचं. त्याच्यानंतर काल जो त्याला शॉक लागून मृत्यू झाला त्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी जर आपण तिथून जो सप्लाय चालू केला, सप्लाय चालू केल्यानंतर आज तिथं करंट लागत नाही आहे, म्हणजे ह्याच्यात नक्कीच काहीतरी कोणाचा तरी दोष आहे.